Jungle. Audio Jungle.
Akola,
Kamble madam.
Joining sir.
Balapur. मधल्या काळामध्ये निवडणुका, इतर महत्त्वाच्या योजना यांच्या कामामध्ये आपल्याला या योजनेविषयी जास्त लक्ष देता आलं नाही, ही बाब आपल्याला मान्य करावी लागेल. परंतु आता पुनश्च यांनी आता ह्या विषयाला अजेंड्यावरती घेतलेलं आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये व्हाईट कार्ड जे काही असेल ज्याच्यानुसार लागू असेल, तर आता आपली सध्याची जी टक्केवारी आहे ती छत्तीस टक्के आहे आणि मी बऱ्याच दिवसांपासून याचा आकडेवारी घेतो, तर ही आकडेवारी मला वाटते चौतीस पस्तीस, म्हणजे या कामाकडे आपण काही विशेष लक्ष दिलं नव्हतं असं दिसतंय. परत आपण म्हणतो त्या सी एम वॉर रूमचा अजेंड्याचा विषय असल्यानं असल्याने दर आठवड्याला सोमवारी याचा आढावा होतो. त्याच्यामध्ये माननीय मुख्य सचिव, O, D H O, C S या सगळ्यांचा आढावा होतो. तर आता आपल्याला थोडंसं टार्गेटेड अप्रोच ठेवून काम करावं लागेल. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, महानगरपालिका क्षेत्रामध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये कसं काम होईल याचं बघणं गरजेचं आहे. तर आता आपण दहा किमान दहा कार्ड जरी काढले तर मला वाटतं की आपण पुढच्या दहा दिवसात एक लक्ष चाळीस हजार कार्ड काढू शकू. आपल्याकडे चौदाशे जरी अशा समजलं तरी चौदाशे इंटू दहा म्हणजे चौदा हजार डेली आणि चौदा हजार इंटू टेन म्हणजे एक लक्ष चाळीस हजार दहा दिवस. म्हणजे आज एक केलं, सॅटर्डे संडेला सुद्धा आपल्या आशांना सांगून काम चालू ठेवलं आणि मला वाटतं दहा कार्ड किंवा ते कॅप्चा वगैरे सगळं जे काही असेल तर त्याच्यामध्ये दहा कार्डचं आम्ही तुम्हाला एक शंभर कार्ड काढा. आता आपलीच एक यंत्रणा आप तुम्हाला माहित असेल की आमच्या ॲपमध्ये इतक्या अडचणी असताना सुद्धा खूप कमी वेळामध्ये जवळपास जिल्ह्यामध्ये चार साडेचार लाख महिलांचं कमी वेळेमध्ये म्हणजे साधारण पंधरा ते वीस दिवस पंचवीस दिवसामध्ये चार लाख महिलांचे नवीन बेनिफिशरी रजिस्ट्रेशन केलं. गोष्ट मनावरती घेतली आणि योग्य प्रकारे नियोजन केलं. उद्यापासूनच प्रत्येक आशा आशा स्वयंसेविका ज्या असतील त्यांच्या मार्फत टू टेन आणि त्याच्यानंतर टी एच ओ जे असतील त्यांच्याकडून तेवढे, तर अशा प्रकारे आढावा घेण्यासाठी आपण एक्सेल शीट तयार करावी गुगल फॉर्म किंवा कशाच्या माध्यमातून. तर तशा प्रकारे जर काम केलं तरच काम होणार आहे. आणि आता माझी व्ही सी झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या अंतर्गत ज्या काही कनेक्ट करून घ्या आणि त्यांना सांगा की हा आता अजेंड्याचा विषय असल्यामुळं याची वीकली मॉनिटर होतात. आपल्याला पुढच्या दहा दिवसात आपल्याला सिग्निफिकंट प्रोग्रेस दाखवायचा आहे, त्या अनुषंगाने नियोजन करावं लागेल. आता याच्यामध्ये ग्राम पातळीवरती आपल्याकडं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधले प्रशिक्षणार्थी पण आहेत, त्यांना सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्या, काही अडचण नाही आहे. साधारण मला वाटतं आपल्याकडे पाचशे पस्तीस ग्राम करण्यामध्ये चांगले आहेत, तर त्यांनी तर मला वाटतं दहाच्या ऐवजी वीस करायला पाहिजे. तर पुढचे दहा दिवस जर तुम्ही हे काम केलं, थोडंसं सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करा, त्याची प्रचार प्रसिद्धी करा, माध्यमांमध्ये बातम्या जाऊ देत की परत एकदा आता ह्या योजनेला मिशन मोडवरती आपण गोल्डन कार्डचं काम करतोय, तर लोक सुद्धा स्वतःहून तयार होतील. आणि मला वाटतं की आता ह्या गोष्टी तशा काही अडचणीच्या ठरणार नाहीत, कारण शेतीचे वगैरे कामं जी असतील ती तेवढीशी आता चालू नाही आहेत. मला वाटतं की हे काम सांगायला इच्छुक असेल तर सांगू शकता. Golden card under P M प्रधानमंत्री जन आरोग्य योजना.
sir, ते एम जे हां.
तुम्ही एक काम करा ना,
आपण सर, मी माझ्या ऑफिसला बसून ठेवलं.
काय होतं की तुम्ही असं दहा पंधरा दिवस मिशन मोडमध्ये काम केलं, त्याच्यातच आपलं पुढच्या दोन महिन्याचं काम होतं.
बसूया पाटील सर, आपण एन सी डीमध्ये बसून.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हां ऑन करा. एम एस विमेन्स हॉस्पिटल आहेत का?
हां.
तर जवळपास दोनशेचं काम डेली होऊ शकतं, शंभर दोनशे.
पूर्ण काम ते करणार नाही. आशाला स्वतः करायला पाहिजे आणि काही तांत्रिक विषय असतील, युवा कार्य प्रशिक्षणार्थी आपल्याला हेल्प करणार.
आणि टी काढता येते कार्ड प्रत्येक पी एस सीच्या ओ पी डीमध्ये कमीत कमी जे ओ पी.